चांगला योग आहे. खरं म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की आज देशामध्ये, राज्यामध्ये शिवरायांचा आदर्श समोर ठेवून आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे आज संपूर्ण देशाचा आणि राज्याचा कारभार करतात. त्यांच्यासमोर शिवरायांचा आदर्श, या शिवरायांनी सबका साथ सबका विकास, एक कल्याणकारी राज्य म्हणून आपण शिवरायांच्या राज्याकडे पाहतो. सर्वसामान्य माणसाला मदत करणं, सर्वांना सोबत घेऊन जाणं, आणि म्हणून अनेक राजे होऊन गेले, पण आपण त्या राजापैकी शिवरायांनाच आपण जाणता राजा म्हणतो. आणि म्हणून तो आदर्श घेऊन आज आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब एक प्रमुख या नात्याने ते काम पाहतायत. आणि म्हणून भविष्यामध्ये आज आपल्यामध्ये सुद्धा शिवेंद्र राजे उपस्थित होऊन एक वेगळा आदर्श या ठिकाणी निर्माण झाला. राजांना माहिती आहे की राजेंच्या वडिलांसोबत सुद्धा मला काम करण्याची संधी मिळाली, अभयसिंह राजे भोसले साहेब, जे एकोणीसशे नव्याण्णव ला मी मंत्री होतो त्यावेळेला तेही सभागृहामध्ये, वरिष्ठ सभागृहामध्ये सदस्य म्हणून त्यांनी त्या ठिकाणी. राजेंचा स्वभाव खूप अतिशय चांगला स्वभाव. समाजाला जसं तुम्ही म्हणालात कारखान्याबद्दल नेहमी बोलता, त्यावेळेला मला पहिल्यांदा कारखान्याचा लायसन्स मिळाला आणि कारखाना मला सुरू करायचा. आणि लॉबीमध्ये बसलो होतो. राजे राजांना आल्यानंतर आम्ही राजांकडे फार आदरानं बघत होतो. त्यांना माहीत झालं मला लायसन्स मिळालं आणि कारखाना सुरू करायचा. तर राजे मला सांगितले, तुम्ही कारखाना सुरू करणार आहात. म्हणलं हो बरोबर आहे. तर तुम्ही असं करा म्हणले, माझ्याकडे एक चांगला शेतकी अधिकारी दळवी म्हणून तुमच्याकडे एक शेतकी अधिकारी, आणि त्याला मी आपल्याकडे पाठवतो, पण एका अटीवर पाठवतो म्हणले त्याला एकच वर्ष ठेवा, तुमची शिस्त लागल्यावर परत माझ्याकडे द्या.
आणि त्यांनी पाठवलं कारण त्यांना माहित होतं की पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांना साखर कारखानदारीबद्दल एक मोठा अनुभव आहे, चांगलं काम आहे आणि म्हणून त्यांनी आपल्याकडे पाठवलं आणि या मराठवाड्यातल्या साखर कारखान्याला सुद्धा एक मदत करण्याची भूमिका त्यांची सातत्याने या ठिकाणी राहिली. आणि म्हणून असे संबंध या सर्व राजे कुटुंबांच्या बाबतीमध्ये कितीही आपण बोलत राहिलो तरी कमी आहे. आणि आज आपल्या राज्यामध्ये आदरणीय नेते देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये एक कर्तव्य दक्ष मंत्री म्हणून ते आज या ठिकाणी काम करतात. आम्हाला मनापासूनचा आनंद आहे. आणि ते आज पालकमंत्री म्हणून जिल्ह्याचं, लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री, हे सुद्धा अभिमन्यू पवार साहेब फार महत्वाचं की लातूर जिल्ह्याचा एक वेगळा इतिहास आहे, लातूर जिल्ह्याची परंपरा वेगळी आहे, या जिल्ह्याची प्रतिष्ठा एक वेगळी आहे आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री म्हणून ते काम करतायत आणि त्यांच्यासोबत मला परत जिल्हाध्यक्ष म्हणून काम करण्यास संधी मिळते, हा सुद्धा योग आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. ते अतिशय महत्वाचं. आणि म्हणून मी त्यांना कालच सांगितलं, विनंती केली की आपण यावं आणि कार्यालयाचं उद्घाटन करावं. त्यांनी एका मिनिटात त्याला होकार दिला आणि ते आज आपल्यामध्ये उपस्थित झाले. आणि मी एवढंच आपल्या सर्वांच्या साक्षीनं त्यांच्यासमोर मी सांगू इच्छितो की या कार्यालयामध्ये जे आपल्या पक्षाचं धोरण आहे, सेवा आणि सुशासन, लोकांना सेवा दिली पाहिजे आणि चांगलं प्रशासन दिलं पाहिजे. आणि म्हणून या कार्यालयातून एक चांगली सेवा लोकांच्या प्रश्नासाठी म्हणून, लोकांना त्यांच्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी म्हणून आणि एक चांगल्या प्रकारचं राजेंच्या आणि देवेंद्रजींच्या फडणवीस फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये अतिशय चांगलं प्रशासन कसं आपल्याला देता येईल याचा आपण निश्चितपणानं प्रयत्न या ठिकाणी करूया. आणि मला खात्री आहे की आपण इथं आलेला माणूस तो अतिशय आनंदानं, म्हणजे एक वेगळा आनंद, आणि त्यातल्या त्यात मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना, मंडळ अध्यक्षांना, शक्ती प्रमुख केंद्र मित्रांना सांगू इच्छितो की हे कार्यालय म्हणजे त्यांचं एक व्यासपीठ आहे. या सगळ्या आपल्या कार्यकर्त्यांचं कराड साहेब एक व्यासपीठ आहे आणि म्हणून त्याचा उपयोग ही सगळी मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीने करून घ्यावं आणि करून घेतील अशाही प्रकारची अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. कालच आपण या मराठवाड्याचे सुपुत्र कैलासवासी गोपीनाथराव मुंडे साहेबांचं आपण पुतळ्याचं अनावरण केलं.
कराड साहेबांनी अतिशय चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी त्यांनी पार पडला. आणि आज आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र, मराठवाड्याचे सुपुत्र, महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे आपले नेते आदरणीय विलासराव देशमुख साहेबांची सुद्धा पुण्यतिथी आहे. आणि म्हणून या सर्व गोष्टी विचारात घेऊन आपण सगळ्या मंडळीने आपल्या पक्षासाठी म्हणून जेवढं काय करता येईल लोकांच्यासाठी ते करणं अतिशय गरजेचं आहे, महत्वाचं आहे. आणि म्हणून मी एवढंच म्हणेन की या पुढील काळामध्ये पालकमंत्री महोदयांना मी एवढंच सांगू इच्छितो, येणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या राज्याचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली हा लातूर जिल्हा भाजपमय केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही, हे या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. कारण यापूर्वी सुद्धा सगळ्या जिल्हा परिषदा, पंचायत समिती, नगरपालिका हे मेजॉरिटीनं भाजपच्या ताब्यात होते. त्यावेळेला पालकमंत्री महोदय संभाजीराव पाटील होते, कराड साहेब होते, अभिमन्यूजी होते, आमचे सर्व कवेकरजी होते, सगळेच आमचे मित्र. चांगल्या पद्धतीने या ठिकाणी नियोजन करून हा जिल्हा भाजपमय केला होता. सगळ्या संस्था भाजपच्या ताब्यात होत्या. आणि मी आज आपल्याला या सगळ्यांच्या सहकार्यानं, सगळ्या आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आदरणीय मुख्यमंत्री आणि राजे भोसलेंच्या मार्गदर्शनाखाली परत ती परिस्थिती निर्माण केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून मी फारसा वेळ न घेता या कार्यालयाचं उद्घाटन त्यांनी केलं, आपल्यामध्ये ते उपस्थित झाले आणि एक अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य या निमित्तानं त्यांनी केलं. आणि अशाच प्रकारचं खरं म्हणजे त्याला खूप मोठा अनुभव आहे, सभागृहाचा अनुभव आहे, मंत्रिमंडळामध्ये काम करण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा अनुभव आहे आणि एक मोठा वारसा त्यांच्या पाठीमागे आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीमुळं आपल्याला या जिल्ह्यामध्ये या पुढील काळामध्ये ते खऱ्या अर्थानं लातूरचं पालकत्व कुणाकडे असावं हे मला वाटतं फडणवीस साहेबांना माहिती आहे. मोठा जिल्हा आहे आणि या जिल्ह्याचं पालकत्व कुणाकडे द्यावं हे सुद्धा फार विचारानं त्यांनी या ठिकाणी दिले. राजेकडे पालकत्व असल्यामुळे प्रजा कसं कुठलीच प्रकारची अडचण येणार नाही हे मी या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. कुठलीच अडचण या ठिकाणी येणार. आणि म्हणून मी फारसा वेळ न घेता परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या वतीनं आणि भाजप ग्रामीण लातूर जिल्ह्याच्या वतीनं आणि आमच्या शहरचे अध्यक्ष अजित कवेकरांच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी आमचे हे सर्व मित्र उपस्थित झाले त्यांचेही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, धन्यवाद देतो. आणि आपणही सर्वजण उपस्थित झालात त्याबद्दल धन्यवाद देतो. आणि विशेष करून पत्रकार मित्रांचंही मी मनापासून स्वागत करतो, धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.